Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
इंझापूर येथे बैल पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा. आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी राळेगाव तालुक्यातील इंझापूर येथे शेतकऱ्याचे जीवन म्हणजे संघर्षमय प्रवास. उत्पादनाला भाव नाही, मजुराचे दर वाढले, सातत्याने पडणारा पाऊस आणि पुरामुळे पिकाचे नुकसान झाले. या साऱ्या संकटाशी शेतकरी त्रस्त आहे. तरी देखील शेतकरी खचत नाही, कारण त्याच्याकडे आशेचा दिवा आहे, परंपरेची ऊर्जा आहे आणि सण उत्साहाची ताकद आहे. यंदाचा पोळा सण याचे जिवंत उदाहरण ठरला. गावोगावी बैलाची सजावट करण्यात आली. फुले, रंगबेरंगी कापड, वाजत गाजत केली पूजा, बैलाची मिरवणूक आणि परंपरेने रुजलेली विधी, सगळं काही उत्साहाने पार पडले. त्या शेतकऱ्यांनी कर्ज आणि निसर्गाच्या संकटाशी दोन हात केले. त्यांनी त्या क्षणी आपल्या बैलासमोर हात जोडले आणि आनंदाने सण साजरा केला. हे दृश्य पाहताना एक प्रश्न मनात येतो, संकट कितीही मोठे असले तरी शेतकरी बांधवाला हा जिद्दीपणा आणि परंपरेचा विश्वास आपण जिंकणार नाही. पोळा हा फक्त बैलाचा सण नाही, तर तो शेतकऱ्याच्या आत्मविश्वासाचा उत्सव आहे. आधुनिक यंत्रयुगात बैलाची काम कमी झाली असली तरी शेतकऱ्यांच्या मनात त्यांचे स्थान निर्माण झालेले आहे. इंझापूर गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.